तर महाराष्ट्राच्या हितासाठी कोणताही त्याग करायला आम्ही तयार आहोत. ठाकरे बंधू युतीवर राऊतांनीही प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही भावांनी एकत्र यावं ही आमची देखील इच्छा आहे. मनसे ठाकरे युतीवर वैभव नाईक यांनीही प्रतिक्रिया दिली. आपण पाहतोय ठाकरे मनसे युतीवर वैभव नाईक यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. तसंच महाराष्ट्राच्या हितासाठी आपण कोणत्याही प्रकारचा त्याग करायला तयार आहोत असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे आणि त्या इच्छेचा स्वीकार Uddhav Thackeray साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषयाला अजिबात फाटे फोडू नका, तो वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासाठी भावनिक विषय आहे आणि त्या भावनिक विषयावरती काय भूमिका घ्यायची, मला वाटतं आज संध्याकाळच्या आपल्या आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्की त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील.